नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्यावर आधारित काळजाला भिडणारे असे भाषण बघणार आहोत. तर वेळ न घालवता भाषणाला सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. स्वराज्याला खऱ्या अर्थाने राजासारखे मन व रयतेच्या मनासारखा राजा प्रदान करणाऱ्या राजमाता म्हणजेच जिजाऊ भोसले. लखुजी जाधवराव व म्हाळसा राणी साहेब यांच्या पोटी जन्मलेले हे कन्यारत्न म्हणजे जिजाऊ साहेब. सन 1605 मध्ये फर्जंद शहाजी राजे आणि जिजाऊ यांचा विवाह झाला. जोपर्यंत जिजाऊ सिंदखेडला होत्या तोपर्यंत उंबरठ्याच्या आतच त्यांचे जग. लग्न झाल्यावर त्या दौलताबादला आल्या तेव्हा त्यांना चौफेर माजलेली बादशाही मनमानी समजली. सुलतानशाहीचा हैदोस त्यांना समजला. कतली, आगीचे प्रलय, देवळांचे पतन ह्या गोष्टी पाहून त्यांचे मन भरून आले. त्यातच शहाजी राजांनी आदिलशाही विरुद्ध बंड करून स्वराज्याचा मार्ग धरला आणि जिजाऊंच्या मनात स्वराज्यच बहरू लागले. त्यावेळी शिवबाराजे आऊसाहेबांच्या पोटात होते आणि जणू स्वराज्याचेच गर्भसंस्कार त्यांच्यावर झाले. घोड्यावरून दौड करावी, तलवार कमरेला लटकवावी, गडाचा गार वारा खूप प्यावा, कड्यावर उभे राहून खालची माळवत डोळे भरून पहावी असे डोहाळे आईसाहेबांना होते आणि ते नियतीने आणि निसर्गाने पुरविले देखील. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकतानाच जिजाऊंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचं धाडस दिलं. शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणावर स्वतः बारकाईनं लक्ष ठेवलं. शहाजीराजांची कैद व सुटका, अफजल खानाचे संकट, आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगात शिवरायांना जिजाऊंचे मार्गदर्शन लाभले. मुलं आईकडून सदाचार व प्रेमाचा तर वडिलांकडून कर्तृत्वाचा वसा घेतात, पण जिजाऊ त्याला अपवाद आहेत. शहाजीराजेंच्या गैरहजेरीत त्यांनी दोन्ही भूमिका पार पाडल्या. या संस्कारांच्या जोरावरती छत्रपती शिवरायांनी हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मुलाच्या कर्तृत्वावर वेळोवेळी मायेची प्रोत्साहनाची, मार्गदर्शनाची फुंकर घालत त्याला राजसिंहासनावर अधिष्ठित झालेला बघेपर्यंत जिजाऊ लढत राहिल्या. राजगडावर शिवराज्याभिषेक झाल्यानंतर अवघ्या 12 दिवसांनी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी 17 जून 1674ला त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला.
हिंदवी स्वराज्याचे दोन छत्रपती ह्याच मातेने घडविले. अशा या राजमातेला व त्यांच्या प्रेरक स्मृतींना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. तर हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.